महाकारुणी तथागत भगवान गौतम बुद्ध यांना वंदना अर्पित करतो. क्रांतीचे महासूर्य भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करतो. आज या ठिकाणी उपस्थित असलेले महाराष्ट्र राज्याचे आदरणीय राज्यपाल श्री सी पी राधाकृष्णनजी, त्याचप्रमाणे या ठिकाणी आपल्या समता परिषदेचे माननीय माजी राज्यमंत्री भाई गिरकरजी, माजी खासदार अमर साबळेजी, आमचे विधान परिषदेचे गटनेते प्रवीण दरेकरजी, या ठिकाणी उपस्थित सर्व मान्यवर आणि भारताच्या कानाकोपऱ्यातनं भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करण्याकरता आलेले सर्व भाविक भगिनी आणि बंधूंनो, मी समता परिषदेचं अतिशय मनापासून अभिनंदन करतो की गेले चाळीस वर्ष सातत्याने भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करण्याकरता चैत्यभूमीवर येणाऱ्या तमाम भाविकांची सेवा समता परिषद अविरतपणे करते आहे आणि या सर्व भाविकांना भोजन मिळावं, त्या ठिकाणी त्यांची व्यवस्था व्हावी याकरता जे प्रयत्न आपण इतके वर्ष केले आहेत ते अत्यंत महत्वाचे आहेत. आज सकाळी आम्ही माननीय राज्यपाल महोदयांच्या नेतृत्वात भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मानवंदना अर्पित केलेली आहे, अभिवादन केलेलं आहे आणि एक संकल्प देखील केला आहे की या भारताला जगातला सर्वात उत्तम देश जर आपल्याला करायचा असेल तर त्याचा मार्ग एकच आहे आणि तो मार्ग म्हणजे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तयार केलेलं संविधान, ज्या संविधानामुळेच या देशातला वंचित, शोषित, दलित, आदिवासी प्रत्येक घटक हा या ठिकाणी विकासाकडे जाऊ शकतो आणि भारताच्या सर्व समस्यांचं उत्तर हे महामानवांनी लिहिलेल्या या संविधानामध्ये आहे आणि म्हणून या संविधानाच्या अनुरूप आचरण करणं ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. आम्ही देखील राज्यकर्ते म्हणून पूर्णपणे प्रत्येक आमचं आचरण, प्रत्येक कृती ही महामानवांच्या भारताच्या संविधानाप्रमाणेच असेल हा संकल्प आज पुन्हा एकदा महामानवांच्या चरणी आम्ही घेतलेला आहे आणि मला विश्वास आहे की वंचितांकरता, शोषितांकरता आपलं राज्य काम करेल. देशाचे प्रधानमंत्री माननीय मोदीजींनी ज्या प्रकारे सांगितलं की मला कुठल्याही धर्मग्रंथापेक्षा भारताचं संविधान प्रिय आहे, त्या संविधान अनुरूप आपण सगळे काम करूया, एवढीच आपल्या सर्वांना मी विनंती करतो. आणि पुन्हा एकदा भारतरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या चरणी नतमस्तक होत आपल्या सर्वांना या ठिकाणी अभिवादन करतो. धन्यवाद. जय हिंद, जय भीम, जय भारत, जय महाराष्ट्र. महाकारुणी तथागत भगवान गौतम बुद्ध यांना वंदना अर्पित करतो. क्रांतीचे महासूर्य भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करतो. आज या ठिकाणी उपस्थित असलेले महाराष्ट्र राज्याचे आदरणीय राज्यपाल श्री सी पी राधाकृष्णनजी, त्याचप्रमाणे या ठिकाणी आपल्या समता परिषदेचे माननीय माजी राज्यमंत्री भाई गिरकरजी, माजी खासदार अमर साबळेजी, आमचे विधान परिषदेचे गटनेते प्रवीण दरेकरजी, या ठिकाणी उपस्थित सर्व मान्यवर आणि भारताच्या कानाकोपऱ्यातनं भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करण्याकरता आलेले सर्व भाविक भगिनी आणि बंधूंनो, मी समता परिषदेचं अतिशय मनापासून अभिनंदन करतो की गेले चाळीस वर्ष सातत्याने भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करण्याकरता चैत्यभूमीवर येणाऱ्या तमाम भाविकांची सेवा समता परिषद अविरतपणे करते आहे आणि या सर्व भाविकांना भोजन मिळावं, त्या ठिकाणी त्यांची व्यवस्था व्हावी याकरता जे प्रयत्न आपण इतके वर्ष केले आहेत ते अत्यंत महत्वाचे आहेत. आज सकाळी आम्ही माननीय राज्यपाल महोदयांच्या नेतृत्वात भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मानवंदना अर्पित केलेली आहे, अभिवादन केलेलं आहे आणि एक संकल्प देखील केला आहे की या भारताला जगातला सर्वात उत्तम देश जर आपल्याला करायचा असेल तर त्याचा मार्ग एकच आहे आणि तो मार्ग म्हणजे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तयार केलेलं संविधान, ज्या संविधानामुळेच या देशातला वंचित, शोषित, दलित, आदिवासी प्रत्येक घटक हा या ठिकाणी विकासाकडे जाऊ शकतो आणि भारताच्या सर्व समस्यांचं उत्तर हे महामानवांनी लिहिलेल्या या संविधानामध्ये आहे आणि म्हणून या संविधानाच्या अनुरूप आचरण करणं ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. आम्ही देखील राज्यकर्ते म्हणून पूर्णपणे प्रत्येक आमचं आचरण, प्रत्येक कृती ही महामानवांच्या भारताच्या संविधानाप्रमाणेच असेल हा संकल्प आज पुन्हा एकदा महामानवांच्या चरणी आम्ही घेतलेला आहे. आणि मला विश्वास आहे की वंचितांकरता, शोषितांकरता आपलं राज्य काम करेल. देशाचे प्रधानमंत्री माननीय मोदीजींनी ज्या प्रकारे सांगितलं की मला कुठल्याही धर्मग्रंथापेक्षा भारताचं संविधान प्रिय आहे, त्या संविधान अनुरूप आपण सगळे काम करूया, एवढीच आपल्या सर्वांना मी विनंती करतो. आणि पुन्हा एकदा भारतरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या चरणी नतमस्तक होत आपल्या सर्वांना या ठिकाणी अभिवादन करतो. धन्यवाद. जय हिंद, जय भीम.